रक्तदान किती महत्त्वाचं आहे हे अनेकदा पटवून सांगितल्यानंतरही रक्तदात्यांची संख्या मात्र आजही जेमतेमच आहे. रक्तदान केल्यामुळे मला अशक्तपणा येईल, माझ्या शरीरातील रक्त कमी होईल असे असंख्य गैरसमज आजही समाजामध्ये कायम असल्याचं दिसतं. आज जागतिक रक्तदाता दिवस. रक्तदान करून अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या रक्तदात्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस आहे. रक्तदात्यांची संख्या वाढावी, लोक स्वतःहून रक्तदानासाठी पुढे यावेत, रक्तदानाबाबत त्यांच्या मनात असलेले गैरसमज दूर व्हावेत या उद्देशाने डिजिटल प्रभातने पुण्यातील आचार्य आनंद ऋषीजी रक्तपेढीच्या डॉक्टर सविता गोखले यांच्याशी संवाद साधला.
कारण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की रक्त हे कुठेही बाहेर फॅक्टरीत, कारखान्यात तयार होत नाही. जेव्हा एखादा माणूस, जिवंत माणूस रक्त देतो तेव्हाच ते गरजू लोकांना उपलब्ध होऊ शकतं. आपल्या शरीरात चार ते पाच लिटर blood रक्त असतं, त्यातलं फक्त आम्ही blood बँकेत साडेतीनशे ते साडेचारशे एम एल रक्त घेतलं जातं आणि हे रक्त चोवीस तासात भरून पण निघतं. जा जास्तीत जास्त लोकांना ह्याची माहिती व्हावी, त्यांचे गैरसमज दूर व्हावेत म्हणून हा दिन साजरा केला जातो. लोकांच्या मनात भीती असते की सुई टोचली जाईल आणि आपल्याला अशक्तपणा येईल, पण आमचा अनुभव असा आहे की रक्त दिल्यावर तो माणूस आप आपल्या दैनंदिन कामकाज लगेच सुरू करू शकतो. कुठल्याही प्रकारचा अशक्तपणा येत नाही आणि जिवंतपणी दान करता येण्यासारखं कमी खर्चात, कमी त्रासात हे एकच दान आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं माझं आवाहन आहे. रक्तदाता जेव्हा रक्तदान करायला येतो तेव्हा त्याची शारीरिक तपासणी केली जाते, त्याचं हिमोग्लोबिन चेक केलं जातं, वजन चेक केलं जातं आणि तो पूर्ण तंदुरुस्त असेल तेव्हाच blood घेतलं जातं. आणि हे फक्त पाच मिनिटाचं काम आहे. रक्तदाता रक्तदान करायला आल्यापासून बाहेर जाईपर्यंत अर्धा ते पाऊण तासच वेळ लागतो. रक्तदान केल्यानंतर रिफ्रेशमेंट दिली जाते, जेणेकरून तो रक्तदाता देखरेखीखाली राहील. आमच्या असं निदर्शनास आले की पुष्कळसे रक्तदाते हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे रक्तदान करू शकत नाही. त्यांच्यासाठी असा सल्ला राहील की तुम्ही तुमचे दैनंदिन आयुष्यात व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित आहार घ्या. त्या आहारात फळं, भा पालेभाज्या किंवा नाचणी याच्यासारखा समावेश करावा. आज रा जागतिक रक्तदाता दिन आहे, पण काही काही लोक करू शकत नाहीत इच्छा असूनही. त्यांच्यासाठी माझा असा सल्ला राहील की त्यांनी योग्य आहार, योग्य विहार करावा, पुरेशी झोप घ्यावी, व्यायाम करावा, जेणेकरून रक्तदानाला तुम्ही पात्र ठरू शकाल.
मी इथे एक रेग्युलर donors आहे. माझा blood donation नाही म्हटलं तरी एव्हरी थ्री मंथ्स असतो. आत्ता प्लेटलेट डोनेशनसाठी आलो आहे. एक साधारण जून महिन्यानंतर प्लेटलेट्सची काउंट रिक्वायरमेंट वाढते, म्हणून तसं मी पिरियॉडिकली येत राहतो. Blood donation, I think this might be a thirty thirty fifth time because I have been doing it since my college days. Blood donation हे महत्त्वाचं आहेच because it's a life saving opportunity for somebody. कारण I knew this is a life saving opportunity. हे मी ऑलरेडी म्हणजे माझ्या स्कूलिंगपासूनच एक सोशल बॅकग्राऊंडवरनं येतो आहे आणि मला माहीत होतं की blood डोनेशनचं महत्त्व, कारण मी खूप आधीच काही गोष्टी एक्सपिरियन्स घेतले, बघितलं आहे, तर I know की त्याचं का महत्त्व आहे. म्हणून the early I start, the better it is. आणि आता म्हणजे प्रत्येकजण एक्सपिरियन्स करतो आहे की आता ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, थॅलेसेमियाचे पेशंट्स वाढलेत आणि अशा आणि अनेक आजार आहेत. अशा सिच्युएशन्समध्ये blood डोनेशनची रिक्वायरमेंट खूप वाढते आणि माझं असं म्हणणं राहील की प्रत्येक व्यक्तीने हे blood donation करावं. At least they can start with once in a year आणि जसं जसे तुम्हाला एक्सपिरियन्स चांगले येतील, you can increase the number of years blood don
अनेकांमध्ये भीती असते तर.
हो, ते एकदा तुम्हाला एक्सपिरियन्स, आता डॉक्टर आहेत, आता मी आता इथे आहे, माझ्याबरोबर आता तीन डॉक्टर्स होते, तर ते तुमच्या सपोर्टला असतातच नेहमी. डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, तर तुम्हाला तुमची जी पहिली भीती असते, तुम्ही फक्त एक पहिला तो स्टेप असतो. तुम्ही एकदा blood बँकेत आला की सहकारी असतात तुम्हाला, डॉक्टर्स असतात, त्यांच्या मदतीने तुमची भीती, मला नाही वाटत एवढं काही विशेष त्याच्यावर लक्ष देण्यासारखं आहे. खूप खूप छान फिलिंग असते आणि स्पेशली म्हणजे माझा जो पहिला प्लेटलेटचा जो एक्सपिरियन्स आहे, that was an accidental case. तर मला एका एन जी ओवरनं कॉल आलेला, that was my first experience. आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला पेशंटचे कोण कुठले तरी रिलेटिव्ह तुम्हाला कॉल बॅक करतात and that actually motivated.